गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त पोहा येथे श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. श्री समर्थ गजानन महाराज संस्थान पोहा येथे दिनांक तेरा ते वीस फेब्रुवारी पर्यंत श्रीमद संगीतमय भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी संस्थांवर सकाळी नऊ वाजता स्थापना करून भागवत कथा ग्रंथाचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. भागवताचार्य भिकाजी महाराज मिरगे यांच्या हस्ते कलश स्थापना ग्रंथाचे पूजन करण्यात आले. संस्थानचे अध्यक्ष उमेश दहातोंडे व पत्नी उज्ज्वला दहातोंडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कारंजा बाजार समितीचे माजी उपाध्यक्ष सुरेश पाटील दहातोंडे, गजानन परांडे, पंजाबराव सुळकर, माधवराव ढेरे, गजानन महाराज धाडवे, माजी पोलीस पाटील लोभाशिंग राठोड, धनलाल महाराज, संस्थानचे उपाध्यक्ष अनिल जाधव, संजय होले, बंडू वळसपुरे, शंकर धोंगडे, प्रवीण मुंडे, भगवान ढोकणे, धनंजय ढोकणे, प्रवीण मुंदे, गावातील हनुमान डहाके, पुंडलिक दहातोंडे, गजानन माहूरकर, भाऊराव राऊत, गजानन ढोकणे, स्वप्नील सुरळकर, गजानन माहूरकर, किशोर भुसेवार, शुभम डांगे व गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. श्रीमद भागवत कथेला सुरुवात भिकाजी महाराज मिरगे यांच्या अमृततुल्यवाणीतून. या श्रीमद भागवत कथेचा लाभ भक्तांनी घ्यावा असे आव्हान मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. या भागवत कथेला साथ संगत म्हणून गायनाचार्य ज्ञानेश्वर महाराज काळे, सुरेश महाराज नमकर, श्रीकांत महाराज कुकडे, हार्मोनियम वादक अज्य दांडगे, तबलावादक अज्य महाराज दांडगे, हार्मोनियम वादक राजूभाऊ गोतमारे, ऑक्टोपॅड वादक नारायण महाराज गिरी, मृदंगाचार्य शुभम महाराज वानखडे हे हजर राहतील. सकाळी सहा ते सात हरिपाठ, सात वाजता श्रींची आरती, नऊ ते बारा भागवत कथा, दुपारी तीन ते पाच भागवत कथा, संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ, सात वाजता आरती, साडेआठ ते अकरा हरिक राहतील. या सप्ताह दरम्यान नामवंत कीर्तनकारांचे होणारे कीर्तन संदीप महाराज घुगे, सौजन्य सरपंच शीतलताई मसने, ज्ञानेश्वर महाराज ठाकरे, सौजन्य ग्राम विकास अधिकारी वडाळ साहेब, योगेश महाराज खवले, सौजन्य संतोष महादेवराव ढेरे, बाल कीर्तनकार संस्कार महाराज आळसपुरे, राशीताई अंभोरे, सौजन्य गणेश गोविंदराव दहातोंडे, दादा महाराज पाटील, सौजन्य अशोक उत्तमराव दहातोंडे, संतोष महाराज यांचे भारूड, सौजन्य ज्ञानेश्वर गीते कारंजा अशा प्रकारे नामवंत कीर्तनकारांची कीर्तन होणार आहेत.
दिनांक वीस फेब्रुवारी सकाळी सात वाजता श्रींची आरती होऊन श्रींची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. गावातील व परिसरातील वढवी बेलमंडळ, पारवा कोहर, शिवनगर, तुळजापूर, कारंजा, किसान नगर, चिंचखेड, मुरंबी आदी गावातील भजनी मंडळे सहभागी होणार आहे. मिरवणूक आटोपल्यानंतर साडेअकरा ते साडेबारा भागवताचार्य भिकाजी महाराज मिरगे यांचे काल्याचे कीर्तन होऊन दहीहंडी फोडण्यात येणार आहे व नंतर भव्य महाप्रसादाला सुरुवात करण्यात येणार आहे. या महाप्रसादाचा लाभ गावातील व परिसरातील भाविकांनी घ्यावा असे आवाहन संस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.